हॅलो, कशा आहात सर्व? सर्व मजेत ना? आम्ही सुद्धा मजेत आहे. तर आता सकाळची सर्व कामे आवरून आता करत आहे मी स्वयंपाकाची तयारी. तर आता स्वयंपाकच करायला घेतलेला आहे. तर मी बनवत आहे आज चवळीची भाजी, वरण आणि चपाती. आणि बघा, पाऊस चालू आहे, त्यामुळे माझ्या गार्डनची अवस्था बघू शकता तुम्ही. सगळीकडे अस्तव्यस्त करून दिलेले आहे आणि 2-3 कुंड्या वगैरे माझ्या फुटलेले आहे, हँगिंगचे सुद्धा पडलेले आहे. कारण एकदम रोडवर घर असल्यामुळे हवेनं खूप जास्त हवा जास्त येतं, म्हणून मग ते पूर्ण कुंड्या वगैरे पडलेले आहे आणि कुंडी फुटलीसुद्धा आहे. तर आता आज बनवत आहे मी मेथी आणि पालकचे पराठे. तर आता तिकडून मुलं आल्यानंतर स्कूलमध्ये त्यांचं रोजचंच राहतं की हे नाही खात, हे नाही खात. आता स्वयंपाक तर मी सगळा बनवलेला होता, पण तरीसुद्धा आता मी बनवत आहे त्यांच्यासाठी मेथी आणि पालकचे मिक्स पराठे. तर आता साहित्य घेतलेलं आहे मी, कणिक घेतलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे मी आणि मेथी आणि पालक छान बारीक कट करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये मिरची पावडर, हळद आणि थोडीशी तीळ, थोडासा ओवा, असं सगळं मिक्स करून आणि चवीपुरतं नमक असं सगळं मिक्स करून मस्तपैकी मी ते मळून घेतलं. आणि मुलं जेवले नाही तर ते पण चांगलं वाटत नाही, म्हणून मग कसं त्यांच्या पोटात काही नाही काहीतरी गेलं पाहिजे म्हणून हेच असतं. म्हणून मग मी म्हटलं चला आता त्यांच्यासाठी हे बनवावं. आणि डाळभाजीसुद्धा ते खात नाही आणि डाळभाजी पालक खाणं खूप आवश्यक आहे, पण मुलं खात नाही, कंटाळा करतात. म्हणून मग मी म्हटलं चला असंच काहीतरी बनवून त्यांना खाऊ घालावं. म्हणून मग आता मस्त घट्टसर, जास्त पातळ पण नाही पण मीडियम असं मी भिजून घेतलेलं आहे आणि मग नंतर पराठे करायला घेतले. आणि त्यांना चवळीचे शेंगासुद्धा आवडत नाही, वरण आणि पोळी खातात, पण तरीसुद्धा मी आज हेच बनवलेलं होतं आणि खरंच खूप मस्त झालं होतं. तर आता बनवलेले आहे, बनवायला घेत आहे. तर तेव्हापर्यंत तुम्ही व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला लाईक करून द्या आणि जे माझ्या चॅनलवर नवीन असतील ते चॅनलला सबस्क्राईब करून द्या आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करून द्या, तुम्हाला जर माझे थोडेसे व्हिडिओ आवडत असतील तर. आणि माझी इन्स्टा ID Mohad Malti आहे, तिकडे जाऊन नक्की फॉलो करा. आणि हे चॅनल मी नवीनच स्टार्ट केलेलं आहे, म्हणजे तसं तर माझं हे चॅनल जुनंच आहे, पण मी एक वर्षपर्यंत या चॅनलवर अजिबात व्हिडिओ अपलोड केलेले नाही आहे. तर आता मी हे नवीन सुरुवात केलेली आहे, पण मी या जुन्याच चॅनलवर माझे व्हिडिओ अपलोड करत आहे. तर प्लीज सर्वांनी सपोर्ट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओ बघता बघता. आणि माझं काही चुकत असेल तर कमेंट करा, मला सांगा. तर अशा प्रकारे पराठे बनवून घेतलेले आहे आणि ओवा आणि तिळाने खूप छान टेस्ट येते. मी बरेच पराठे बनवते, बीटचे, काकडीचे, लौकीचे, त्याचे सर्वात मी हेच साहित्य वापरते. खरंच खूप टेस्टी लागतात. मी काही सुगरण नाही आहे, पण हे सगळं ट्राय करून खरंच खूप टेस्टी लागतात. तर एका साईडला माझी भाजी बनवणं चालू होतं आणि कुकर लावलेला होता मी वरणाचा, आणि वरण झाल्यानंतर लगेच भातसुद्धा लावून घेतलेला होता. तर बघा आता पराठा किती छान झालेला आहे आणि मुलं याची वेळसुद्धा झालेली होती. तर तेपर्यंत माझं जवळपास सगळं झालेलंच राहतं, कारण सकाळीच मी कणिक वगैरे मळून घेत असते, ते शाळेत जातात तेव्हा. आणि हे आता वेळेवर माझं ठरलं होतं की आता मुलांसाठी काहीतरी स्पेशल बनवा, म्हणून मग हे बनवलेलं आहे. आणि रोज रोज भाजीपोळीसुद्धा लेकरं खायला कंटाळाच करतात, म्हणून मग चला म्हटलं माझ्याकडे यांनी काल खूप सारी मेथी आणलेली होती. तर मी म्हटलं तशी तर काही मुलं मेथी खाणार नाही, म्हणून मग मेथी आणि पालक दोन्ही मिक्स केले छान. आणि त्याच्यामुळे दोन प्रकारचं म्हणजे आपलं गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं, त्याच्यामुळे त्याला ना वेगळी टेस्ट येणार होती, कारण आपण दरवेळेनं कणकीच्या पिठामध्येच भिजवतो. तर यावेळेनं मी थोडंसं वेगळं काहीतरी ट्राय केलं आणि त्याच्यामध्ये थोडेसे बाजरी पण होते. तर इतक्यात मी रात्रीला ज्वारीच्या आणि बाजरीच्याच भाकरी करत आहे. तर छान टेस्ट येत आहे. तर बघा हे जे तुम्हाला स्पून दिसत आहे, तर हे मी ऑनलाईन मिशोवरून घेतलेले आहे आणि याचा चारचा सेट आहे. तुम्हाला जर याची लिंक पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करा. तर चारचा सेट आहे आणि प्रत्येक शेप हे वेगवेगळे आहेत. तर मी दोन तुम्हाला आता ठेवलेले होते, तर दोन अवेलेबल माझ्याजवळच होते म्हणून दाखवले. तर तुम्हाला जर चारही ते बघायचे असेल, खरंच खूप छान आहे, तर तुम्हाला लिंक पाहिजे असेल तर कमेंट करा. आणि त्याची प्राईस पण खूप कमी कमी आहे.
आणि आणखी काही माझे मिशोवरून ऑर्डर केलेले प्रोडक्ट्स येणार आहे, ते तुमच्यासोबत मी नक्की शेअर करेन. तर फायनली माझे आता पराठे बनवून झालेले आहे. तर बघा, दिसायलासुद्धा छान आणि खायलासुद्धा छान. तर एका साईडला बघा, मी पराठे बनवून घेतलेले आहे आणि पोळ्या पण बनवल्या, वरण भात आणि चवळीच्या शेंगाची भाजीसुद्धा बनवलेली आहे. तर आता हे अहो, आमचे अहो हे काही पराठे खाणार नव्हते, कारण ते ऑइली राहतात म्हणून ते नाही म्हणतात. तर ते भाजीपोळीच खाणार होते. तर सगळं रेडी झाल्यानंतर मी सुद्धा रेडी झाली जेवण वगैरे करून. आणि आज मला जायचं होतं मार्केटला, थोडंसं पार्लरचे प्रोडक्ट्स आणायचे होते. तर आज पार्लरमध्ये दोन कस्टमरसुद्धा होते फेशियलचे.